आंबेगाव बुद्रुक येथील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील एन एस एस विभागातर्फे सव्वीस अकरामध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या वीर बांधवांना साश्रुनयनांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी आपल्या जीवाची बाजी लावून दहशतवाद्यांना कंठस्थान घालता घालता आपला जीव गमावणाऱ्या शहीदांना पुष्पांजली अर्पण करून भारत मातेच्या रक्षणासाठी सर्वार्थाने झटण्यासाठी कटिबद्ध राहण्याची प्रतिज्ञा सोहम बिवलकर, कावेरी बांगर, अनुश्री काकडे या एन एस एस स्वयंसेवकांनी केली. खजिनदार ध्रुव जगताप यांनी भारतमातेला समृद्ध करण्यासाठी आजचे तरुण सव्वीस अकरामध्ये शहीद झालेल्या जवानांचे बलिदान कधीच व्यर्थ जाणार नाही याची दक्षता घेण्याचे आश्वासन दिले. तर संस्थापक राजीव जगताप यांनी संविधान दिनानिमित्त संविधानाचे जतन करण्यासाठी प्रत्येकाने कटिबद्ध राहिले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. ज्युनियर कॉलेज पर्यवेक्षिका सुनीता यादव, कार्यक्रम अधिकारी विनोद कुमार बंगाळे आणि मनोज कुमार भगत आणि सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली एन एस एस स्वयंसेवकांच्या सहकार्याने हा उपक्रम राबवला गेला. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप, सेक्रेटरी सुनीता जगताप, सह सेक्रेटरी निर्मोही जगताप, प्राचार्या वर्षा शर्मा आदी जण उपस्थित होते.
सव्वीस अकराच्या जो भ्याड हल्ला आपल्या देशाच्या स्वाभिमानावरती झाला, त्याला त्या दिवशी जे आपल्या वीर जवान जे शहीद झाले त्यांना आज एक आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम आपल्या अभिनव एज्युकेशन सोसायटी आंबेगाव कॅम्पस इथे आपण संपन्न झाला, इथे आपण तो आयोजित केलेला होता. या कार्यक्रमामागचा उद्देश हेच आहे की युवक वर्गांमध्ये स्वाभिमान हा जागवला गेला पाहिजे, आपला इतिहास समजला पाहिजे, आपल्या देशातील जे वीर जवान आहेत त्यांनी जे बलिदान दिलं, त्यांनी जी प्राणाची आहुती दिली त्याचं आपण स्मरण केलं पाहिजे. आणि मी आज या ठिकाणी आपणा सर्वांना नक्की असं आश्वासन देईल की या वीर जवानांचं, या भूमिपुत्रांचं त्यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. युवक म्हणून आमच्या देशातील युवक हे सज्ज आहेत या भारत मातेला समृद्ध बनवण्यासाठी आणि तिच्यासाठी आपलं कार्य समर्पित करण्यात आम्ही कटिबद्ध आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव सोहम महेश बिवलकर आहे. अभिनव कॉलेजचा एन एस एसचा विद्यार्थी आहे मी. आजच्या दिवशी सोळा वर्षांपूर्वी पु मुंबईमध्ये खूप दहशतवादी हल्ले झाले होते. त्यासाठी आम्ही इथे जमा झालो आहोत आणि जे शहीद जे लोक शहीद झाले या हल्ल्यांमध्ये, त्यांना आम्ही श्रद्धांजली देण्यासाठी आहोत. जय हिंद, जय भारत.
माझं नाव अनुश्री संजय काकडे आहे. मी Abhinav education society and junior college इथे इयत्ता अकरावी सायन्समध्ये शिकत आहे.
माझं नाव कावेरी विकास बांगर आहे. मी Abhinav education society junior college इयत्ता अकरावीमध्ये शिकत आहे.
आज आम्ही सर्व एन एस एस व्हॉलेंटियर सव्वीस अकरा हा दिव दिन साजरा करण्यासाठी आ आलो आहोत.
हा दिन साजरा करण्याचं आमचं मुख्य कारण हेच आहे की आपल्याला माहिती आहे, मुंबई इथे ताज हॉटेलमध्ये टेररिस्ट अटॅक झाला होता आणि त्या अटॅकमध्ये आपले सोल्जर्स, पोलीस ऑफिसर्स आणि ज्येष्ठ नागरिक शहीद झाले होते. त्यांनाच भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आम्ही एक सॉन्ग डेडिकेट करत आहोत. ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर दो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. धन्यवाद.